नमस्कार, मी सोनाली आणि माझं चॅनल अंदाज आपला आपलामध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत हिरव्या मिरचीवर केलेली अंड्याची bhurji. करायला एकदम सोपी अशी रेसिपी आहे, नेहमीपेक्षा वेगळी आहे. चला तर मग लागूया कामाला. आता लागणारं साहित्य काय काय ते तुम्हाला सांगते. तर इकडे मी दोन अंडी घेतलेली आहेत, तसेच दोन मी कांदे बारीक करून घेतलेले आहेत. तसंच हे जे ग्रीन आहे दिसतंय तुम्हाला, हा खरडा टाईप आहे, पेस्ट नाही आहे, तर हे जाडसर वाटून घेतलेलं आहे. तर मी इकडे दोन तीन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या होत्या, थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं आलं हे मी जाडसर वाटून घेतलेलं आहे. तसंच चवीप्रमाणे मीठ, हळद लागणार आहे आणि आपल्याला तेल लागणार आहे, तसंच कोथिंबीर, बस एवढं साहित्य लागणार आहे. तर मग कृतीला सुरुवात करूया. गॅसवर पॅन हा मी ठेवलेला आहे. आता आपण त्याच्यात तेल टाकून घेऊया. इथे तुम्ही तुपाचा देखील वापर करू शकता, कारण माझी एक फ्रेंड बोलली होती की जर अंड्याचा जर थोडा स्ट्रॉंग स्मेल असतो ना, तो कमी करण्यासाठी नेहमी तुपाचा वापर करावा, म्हणजे ऑमलेट करताना, bhurji करताना वगैरे. पण इकडे सध्या मी तेलाचाच वापर केलेला आहे. तेल तापलेलं आहे, आता ह्याच्यात मी कांदा टाकून घेते आणि ह्याला छान परतवून घेते. तर ही हिरव्या मिरचीवाली जी bhurji आहे अंड्याची, तर ही माझ्या सासरची रेसिपी आहे. कारण माझ्या सासरी लाल रंगाची, म्हणजे आम्ही जसं मालवणी आहोत तर आमच्या घरात मालवणी मसाला वापरून केलेली bhurji बनवतात. तर माझ्या सासरी तशी बनवली जात नाही, तर तिकडे हिरव्या मिरचीवरची बनवतात. तर ही तीचवाली रेसिपी आहे. तर ह्याच्यातला कच्चापणा कांद्यातला गेलेला आहे आणि हलकासा असा पिंकिश कलर ह्याला आलेला आहे. तर या स्टेजला आपण काय करूया, जो आपला खरडा आहे म्हणजे जाडसर वाटलेला आपलं कोथिंबीर हिरवी मिरचीची पेस्ट, म्हणजे पेस्ट नाही आहे खरडा, तर तो आपण ह्याच्यात टाकून घेऊया. तर कांद्याबरोबर ह्याला आपण छान परतवून घेणार. हे बघा, कांदा देखील छान सॉफ्ट असा झालेला आहे आणि आपण बारीक चिरून घेतलेला होता, त्यामुळे हा पटकन शिजला. तर या स्टेजला आता आपण काय करूया, ह्याच्यात मीठ आणि हळद टाकून घेऊया.
आता आपण ह्याच्यात काय करूया, अंडी टाकून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करूया. पहिला ह्याला फोडून घेऊया अंड्याला. तुम्ही पहिला देखील फेटून ह्याच्यात ॲड करू शकता. तर आता मी ह्याच्यात कोथिंबीर देखील ॲड करून घेतलेली आहे. आणि जिकडे मी लसणाचा वापर केला, जर तुम्हाला लसूण टाकलेला ह्याच्यात आवडत नसेल तर तुम्ही त्याला स्किप करू शकता. चला तर मग इकडे आपली bhurji ही तयार झालेली आहे. बघा किती पटकन अशी बनणारी ही रेसिपी आहे. आता मी काय करते, गॅसची फ्लेम ही बंद करते आणि तुम्हाला सर्व करून दाखवते की ही bhurji कशी दिसते ती. चला तर मग इकडे आपली हिरव्या मिरचीवरची केलेली अंड्याची bhurji ही तयार झालेली आहे. करायला एकदम सोपी अशी रेसिपी आहे, पटकन होते. चपाती, पाव, भाकरी तुम्ही कशाबरोबर देखील खाऊ शकता. नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.